SANGLI दक्षिण शिवाजीनगर येथे राहणाऱ्या एका वृद्धाला त्याच्या व्यसनाच्या आहारी गेलेल्या नातवाने किरकोळ कारणातून बेदम मारहाण करत अज्ञात हत्याराने हातावर आणि कानावर वार करून जखमी करत पळून गेल्याची घटना घडली आहे. सदरची घटना ही सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी मनोहर फतुमन नरसिंगाने वय वर्ष एकसष्ट राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित नातू हर्ष नितीन नरसिंगाने वय वर्ष बावीस राहणार SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मनोहर नरसिंगाने हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील दक्षिण शिवाजीनगर येथील गोसावी गल्ली येथे राहतात. संशयित हर्ष हा त्यांचा नातू असून त्याला दारूसह इतर व्यसनं आहेत. सोमवारी सकाळी नरसिंगाने हे घरामध्ये बसले होते. यावेळी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास संशयित हर्ष याने कारण नसताना शिवीगाळ करून लाकडी दांडके घेऊन मारहाण केली. त्यानंतर त्याच्याकडे असणाऱ्या हत्याराने हातावर आणि कानावर वार करत जखमी करून पळून गेला. घडलेल्या या घटनेनंतर नरसिंगाने यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर त्यांना SANGLI विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित नातू हर्ष याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.